City news, वसा जनसेवेचा.
सातपुडा पर्वत रांगेत वसलेल्या चाळीस टापरी शिवारात एका पाण्यानं तुडुंब भरलेल्या विहिरीमध्ये बिबट्या पडल्याची घटना सव्वीस जानेवारी रोजी दुपारी उघडकीस आली होती. याची माहिती मिळाल्यानंतर बुलढाणा येथील वनविभागाच्या रेस्क्यू पथकानं घटनास्थळी दाखल होऊन इतरांच्या मदतीनं या बिबट्याला फिजिकल रेस्क्यू करून पिंजऱ्याच्या साहाय्यानं सुखरूप बाहेर काढून रात्री आंबाबारवा अभयारण्यात सोडून दिला आहे. जळगाव जामोद तालुक्यातील चाळीस टापरी गावाजवळ सत्तर ते ऐंशी फूट खोलदरीत असलेल्या विहिरीत मादी बिबट काल रविवारी पडल्याची बाब समोर आली होती. ही माहिती गावकऱ्यांच्या लक्षात आल्यानंतर त्यांनी याची माहिती जळगाव जामोद वनविभागाला दिली असता वनविभागाचे कर्मचाऱ्यांनी जाऊन पाहणी केली. बुलढाणा येथून वनविभागाच्या रेस्क्यू पथकाला पाचारण करण्यात आले. खोलदरीत पिंजरा नेणे आणि त्याला वर काढणे हे अति जोखमीचं काम होतं, तरीही वनविभागाच्या सर्व अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी हे आवाहन स्वीकारत रेस्क्यू ऑपरेशन सुरू केलं. बिबट्याला काढण्यासाठी विहिरीत पिंजरा सोडण्यात आला असता बिबट्या अलगद पिंजऱ्यात येऊन बसला. त्यानंतर दरीतून पिंजरा वर काढण्यात आला. जळगाव जामोदचे पशुधन विकास अधिकारी यांनी प्राथमिक तपासणी करून बिबट्या सुदृढ असल्याचं सांगितल्यानंतर सदर बिबट्याला आंबाबारवा अभयारण्यातील आडनाला परिसरात रात्री निसर्गमुक्त करण्यात आले. याची माहिती वनविभागानं सत्तावीस जानेवारीला दुपारी बारा वाजता दिली आहे. सदर कारवाई बुलढाणा D F O Saroj Gawas, A C F Ashwini Apet यांच्या मार्गदर्शनाखाली जळगाव जामोदचे आर एफ ओ निलेश काळे, वनरक्षक सादिक सुरतने, रेस्क्यू पथकातील संदीप मडावी, अमोल चव्हाण, पवन वाघ, अक्षय बोरसे आणि जळगाव जामोद वन कर्मचाऱ्यांनी यशस्वी केले. City news Buldhana.